म्हणा सगळेजण आमेन. तरी देखील तुम्ही आम्ही पाहतो, मनुष्य गादीवरती आल्यानंतर त्याने आपल्या मुलांची हत्या केली. आणि असं लिहिलंय, तो जादू टोना, शकून आणि मंत्र तंत्र आणि चिटूक यांचा उपयोग करू लागला. बघा, आपल्या जीवनामध्ये देखील ही गोष्ट आपण लागू करून घ्यायचं आहे की परमेश्वरापासून ज्यावेळेस मनुष्य दूर जातो, लांब जातो, त्यावेळेस मनुष्याला हे जादू टोना करण्यासाठी मन तयार होत. त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की काहीतरी त्या मनुष्याला फायदा करून घ्यायचा आहे आपल्या जीवनामध्ये. तो धंद्याचा असू द्या, तो शेताचा असू द्या, तो व्यवसायाचा असू द्या, नाही तर लेकरं बाळ होण्यासाठी असू द्या, कुठल्या तरी गोष्टीचा फायदा होण्यासाठी या ठिकाणी जादू टोण्याचा उपयोग केला जातो, मंत्रतंत्राचा उपयोग केला जातो, चेटकाचा उपयोग केला जातो. आणि देवाच्या वचनामध्ये लिहिलं आहे की मनुष्याने तेच केलेलं आहे. पण जर तुम्ही आणि मी देवाची मुले आहोत, देवाची लेकरं आहे, तर तुम्ही आणि मी आता जादू टोण्यापासून आपल्या स्वतःला सांभाळणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. मला सगळेजण आमेन, मला सगळेजण आमेन. शेजाऱ्याला सांगा, जादू टोण्यापासून लांब राहा, जादू टोण्याकडे तू जाऊ नको, ते देवाला आवडत नाही, ते देवाला पसंत नाही. पुढे जाऊया दुसरं वचन, दुसरे राजाचं पुस्तक दोन राजाचं पुस्तक सतरावा अध्याय सतरा वचन वाचा.
यहूदाचा राजा अजर्या याच्या कारकिर्दीच्या एकोणचाळीसव्या वर्षी महनेम बिन गादी इस्राएलावर राज्य करू लागला. त्याने दहा वर्ष शोमरोनात राज्य केले.
त्याने दहा वर्ष दोन राजे दोन राजाचे पुस्तक सतरावा अध्याय सतरा वचन.
त्यांनी आपले पुत्र व कन्या यांचे अग्नीत होम करून ती अर्पिली.
त्याने आपले पुत्र व कन्या
यांचे अग्नीत होम करून ती अर्पिली.
त्याने अग्नीत होम करून ती अर्पिली.
ते शकून मुहूर्त पाहू लागले.
ते शकून मुहूर्त पाहू लागले
व जादूटोणा करू लागले.
व जादूटोणा करू लागले.
आणि जे परमेश्वराच्या दृष्टीने वाईट,
जे परमेश्वराच्या दृष्टीने वाईट आहे
व ज्यामुळे त्यास संताप येतो,
ज्यामुळे देवाला राग येतो,
ते करण्यास त्यांनी आपणास वाहून घेतले.
ते करण्यामध्ये कुणी वाहून घेतलं?
कोणते लोक आहेत? कोणत्या लोकांविषयी म्हटलेलं आहे? इस्रायल लोक. म्हणजे कोणाचे लोक? देवाचे लोक. देवाच्या लोकांनी काय केलं या ठिकाणी? देवाला सोडलं. देवाला सोडून त्यांनी काय केलेलं आहे? बोला, वाचलं ना आता काय केलं आपण? जादू टोना, शकून मुहूर्त,
आणि त्यांचे पुत्र कन्या अग्नीत
त्यांचे मुलं लेकर कशा टाकले? आणि हे सर्व इस्रायल लोक कशाकडे फिरले पुन्हा? हा, हे महत्वाचं. कशाकडे फिरले? देवाचे लोक, इस्रायल लोक त्यांना म्हटलं गेलेलं आहे. आणि ते लोक देवापासून फिरले. देवाला त्यांनी टाटा केला, देवाला त्यांनी सोडलं, देवाला त्यांनी नाकारलं. म्हणजे विश्वासातून अविश्वासामध्ये पुन्हा ते गेले. देवाने आमच्या जीवनावरती जे उपकार केले ते विसरून गेले. आणि परिणाम तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहतो, यथोम राजा जवळपास पंचवीस वर्ष त्याने त्या ठिकाणी राज्य केलेलं आहे. आणि इस्रायल लोकांना त्याने जो निरोप दिलेला आहे त्या निरोपाचा त्यांनी इन्सल्ट केला, अपमान केलेला तुम्ही आम्ही पाहत आहोत. पहा, वारंवार देवाचं वचन तुम्ही आम्ही ऐकत आहोत. देवाची या मंडळी या नात्यानं देवाचा वरहस्त तुमच्या जीवनावर, माझ्या जीवनावरती आहे. आणि आपण म्हणतो की परमेश्वर माझा तारणारा आहे, परमेश्वर माझा उद्धारक आहे, परमेश्वराला माझं जीवन मी समर्पित केलेलं आहे. आणि तरी देखील आम्ही काय करत आहे? कधी कधी आमचं लक्ष आम्ही फिरवतो आणि आम्ही विसरून जातो की परमेश्वरानं आमच्या जीवनावरती काय उपकार केलेले आहे. आणि आम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी आमचं लक्ष जे आहे देवाकडून हटवतो किंवा बाजूला करतो आणि आम्ही पुन्हा एकदा जुन्या जीवनामध्ये, मिश्रामध्ये, मूर्तीपूजामध्ये पुन्हा एकदा आमचं पाऊल टाकतो. आम्हाला वाटतं आम्हाला कुणी पाहत नाही, पण हे जीवनामध्ये लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की आम्ही आमच्या जीवनाचा आणि आमच्या कुटुंबाचा आणि आमच्या परिवाराचा नाश करणारे लोक बनत असतो.
सैतानाला हे कधीच आवडत नाही की तुमच्या जीवनावरती नेहमी पवित्र आत्म्याचं धनीपण असावं. तो नेहमी तुमच्या आणि माझ्या विरोधात उभा राहणारा व्यक्ती असतो. जरी तो अदृश्य आहे, जरी तो आपल्याला डोळ्याने दिसत नाही, पण त्याला काय वाटत आहे की तुमच्या जीवनावर, माझ्या जीवनावर देवाचं सामर्थ्य नकोय. देवाच्या सामर्थ्यापासून तुम्हाला लांब कसं न्यायचं आणि तुम्हाला लांब नेऊन तुमच्या जीवनावर पुन्हा एकदा दुष्टाचं, सैतानाचं, राक्षसाचं सामर्थ्य कसं येईल आणि तुम्ही देवाची आणि तुमची कशी ताटातूट होईल, हा नेहमी तो प्रयत्न करत असतो. आणि खूपशे लोक या प्रयत्न सैतान जो माणसामध्ये करत असतो त्या प्रयत्नामध्ये गुंतून गेलेले आहे, विसरून गेले ते परमेश्वराला, विसरून गेले ते देवाला की देवानं आज गेली पंचवीस वर्ष, तीस वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष देवाने माझ्या जीवनात काय केलं आहे, देवाने माझ्या घरात काय केलं आहे, देवाने माझ्या कुटुंबात काय केलेलं आहे, देवाने माझ्या परिवारात काय केलेलं आहे, विसरून गेले लोक. आज आपलंही जीवन तपासणं फार महत्वाचं आहे की तुम्ही देवाच्या कृपेत जीवन जगत आहात की पुन्हा एकदा इस्रायल लोकांसारखं देवाच्या विरुद्ध वागण्यास सुरुवात केलेली आहे. येशू प्रभू की जर इस्रायल लोकांसारखं जर देवाच्या विरुद्ध तुम्ही वागण्यास जर सुरुवात केलेली आहे तर लक्षात ठेवा, या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळतं की ते लोक पुन्हा फिरले आणि जे देवाला आवडत नाही, देवाला जे प्रिय नाही, देवाला जे पसंत नाही, अशा जादूटोणे मंत्र तंत्राच्या शक्तीकडे त्यांनी आपलं लक्ष लावलं. म्हणजे जो स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माण करणारा जो देव आहे त्या देवाला किती राग येतो मंत्रतंत्राचा बायबलमध्ये तुम्हाला आणि मला प्रखरपणे बघायला मिळेल. तरी देखील इस्रायलचे लोक किंवा देवाचे लोक जेव्हा देवाला सोडून गेले त्यावेळेस देव काय शांत बसणार आहे का? बोला, देव काय आनंद करणार आहे का? कधीच आनंद करणार आहे. त्याचे लेकर ज्यावेळेस त्याच्या विरुद्ध वागणार तर देव अशा लोकांना शासन केल्याशिवाय, शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जरी या ठिकाणी मंदिरात येतो, चर्चला येतो आणि देवाच्या उपस्थितीमध्ये आम्ही बसत आहोत, परंतु खूपशे लोक आमच्या कानावरती असे शब्द वारंवार घालत असतात. काय प्रार्थना करतो, आहे ना, कशाला चर्चला जात असतो आणि काय भेटलं तुला चर्च मध्ये जाऊन? आणि मग त्याच्या याच्या त्याच्या कहाण्या त्या थोड्या थोड्या सांगत असतात. आम्ही बसतो या ठिकाणी, पण आमचं लक्ष जे आहे ना किंवा आमचा स्पिरिट जो आहे ना तो त्या जादू टोण्यावाल्याकडे जाऊन येतो. आमचं मन तिकडे जातं आणि म्हणतो नाही ते करावं लागतं काही नाही, थोडं नाही थोडं जाऊन यावं लागतं, थोडं इकडं काय फरकच पडाना आता, इकडं काय बरंच वाटाना थोडं, इकडं काय जरा मनाला शांती जाणवाना आता, मग आता काय करावं, थोडं वाटतंय थोडं जाऊन यावा. तुम्ही आणि मी कोणाच्या विरुद्ध वागत आहोत हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणा आमेन सगळेजण, म्हणा आमेन सगळेजण. देवाचे लोक ज्यावेळेस देवाच्या विरुद्ध वागतात त्यावेळेस देव त्यांना फटके मारल्याशिवाय राहणार, कारण प्रभू येशूला जादू टोण्याचा पेट येतो. म्हणा सगळेजण आमेन. ते मूर्ती पूजाकडे इस्रायल लोक फिरले, आम्ही फिरलो का? बघा, विचार करा. आम्ही पुन्हा तिकडे जाऊ नये, मिस्रामध्ये पुन्हा जाऊ नये, जुन्या जीवनामध्ये आम्ही पुन्हा जाऊ नये आणि पुन्हा आम्ही सैतानाचे गुलाम होऊ नये. देवाची इच्छा आहे. आपण म्हणतो नाही गेलो नाही गेलो, पण बायबलमध्ये त्याचा प्रकार सांगितलेला. देवाचे लोक, लक्ष द्या, देवाचे लोक ज्यावेळेस देवाच्या वचनाला सोडून पैशाच्या मागे जर धावायला लागले ना, बायबल त्याला पण मूर्ती पूजा म्हणतो. काय म्हणतं हे लक्षात ठेवा. असं मनुष्याला वाटतंय की मूर्ती ही मूर्तीची फक्त, ते तर एक आहे, हे दुसरं आहे. येशू प्रभू की म्हणून सांभाळा स्वतःला. या दिवसांमध्ये आपण देवाच्या विरुद्ध जाऊ नये. पुढे काय लिहिलं आहे वाचा. हा, यरुशलेम लोकांनी काय केलं?
त्यांनी आपले पुत्र व कन्या यांचे अग्नीत होम करून ती अर्पिली. ते शुकून मुहूर्त पाहू लागले व जादूटोणा करू लागले आणि जे परमेश्वराच्या दृष्टीने वाईट व ज्यामुळे त्यास संताप येतो ते करण्यास त्यांनी आपणास वाहून घेतले. त्यामुळे परमेश्वर इस्राएलावर अति कोपायमान झाला. त्याने त्यास आपल्या दृष्टीआड केले. यहूदाचा वंश
देवाने त्यांच्यावरची नजरच काढून टाकली.
काय केलं माहिती का? समजा उदाहरणार्थ देवाचा कॅमेरा आपल्यावरती चालू आहे. ज्यावेळेस मनुष्य देवाच्या विरुद्ध वागू लागतो, देव त्याचे नेत्र किंवा त्याचा कॅमेरा त्या लोकांवरतून काढून टाकतो. कल्पना करा तुम्ही आता, देवाने त्या लोकांना सोडलं आणि देवाने त्या लोकांना सोडल्यामुळे त्याचा परिणाम काय झाला असेल? फायदा झाला का तोटा झाला? लक्षात ठेवा. म्हणून आज प्रभूकडे ही प्रार्थना करा, माझ्या जीवनात, तुमच्या जीवनात, तुमच्या फॅमिलीत, माझ्या फॅमिलीत कुठलीही परिस्थिती येऊ द्या, परंतु प्रभू तुझ्या उपस्थितीपासून मला त्या जीवनात जाऊ देऊ नको पुन्हा. म्हणा सगळेजण आमेन. पुन्हा त्या जीवनात मला जायचं, पुन्हा मला त्या जादू टोण्याकडे जायचं नाही, शकून पाहायला जायचं नाही, मला मुहूर्त पाहायला जायचं नाही परत. देवाने जर नजर काढली तर आम्ही काय बोलणार आहे आमच्या मुखातून? देवाने मला सोडलं, देव माझी प्रार्थना ऐकत नाही, देव माझ्या प्रार्थनेला उत्तरच देत नाही, नाही आता मी मनच लागत नाही माझं पवित्र शास्त्र वाचायला, मला गाणे गायला इच्छाच होत नाही आता, मला देवाच्या मंदिरात येण्यासाठी इच्छाच होत नाही आता, नाही मला काहीच असं होत वेगळंच वाटायला लागलंय आता काही. हे माणसाचे नेहमीचे बोलणे आहे. हालेलुया. सगळेजण म्हणा हालेलुया. नेहमी मनुष्य हे बोलतो. का बोलतो? लक्षात ठेवा, ज्यावेळेस मनुष्य चुकतो आणि त्याने जर येरवाळी पश्चाताप जरी केला नाही तर त्याचा परिणाम तो मनुष्य एकटा पडतो आणि त्याला जाणवतं की देवाने माझ्यावरचा हात काढलेला आहे. खिन्न होणार, निराश होणार, दुःखी होणार, अस्वस्थ त्याला वाटणार, त्याला स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करूशी वाटणार, वाईटच करणार, बरं तर करणार नाही, काहीतरी चुकीचं चुकीचं चुकीचा निर्णय करण्याचा तो प्रयत्न करणार. कशामुळे होतं माहितीये का? देवाला सोडल्यामुळे, देवाच्या विरुद्ध वागल्यामुळे. इस्रायल लोकांनी ते अनुभवलंय आणि म्हणून मंडळीतल्या लोकांना देखील खूपशा लोकांना हा अनुभव येतो, खूपशा लोकांना हा अनुभव आलेला आहे की देवाने सोडल्यामुळे काय होतंय आपल्या जीवनामध्ये.
काय जगण्याला आनंद आहे? जगण्याला अर्थ आहे तुमच्या आणि माझ्या? आज देवाच्या उपस्थितीत तुम्ही आणि मी आनंदाने जगतोय. देव आपल्या बरोबर आहे. पण एक क्षण जर देवाने सोडलं तर विचार करा. लोकांनी बायबलमध्ये प्रार्थना केल्या, देवा तुम्हाला का सोडलं? येशू म्हटला, देवा मला तू का टाकलं? त्याचंही कारण वेगळं आहे. पण खूपसे लोक ज्यावेळेस असं बोलतात त्याचं कारण आहे की परमेश्वराने त्याचा कॅमेरा किंवा त्याचे नेत्र त्या लोकांवरून काढून घेतलेले आहे आणि ते लोक मग परमेश्वर सैतानाच्या स्वाधीन करून टाकतो आणि ते लोक मग पुन्हा इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायला, भटकायला, पाहायला जात असतात. पण जे लोक देवाच्या राज्यामध्ये स्थिर असतात आणि देवाकडे त्यांनी आपलं ध्यान, लक्ष, चित्त लावलेलं असतं, ते लोक नेहमी देवाच्या उपस्थितीमध्ये टिकून राहतात आणि हीच प्रार्थना करतात की देवा तुझ्यापासून मला लांब जाऊ देऊ नकोस. म्हणा सगळेजण आमेन, म्हणा सगळेजण आमेन. इस्रायल लोकांसारखं करू नका. आम्ही आत्मिक इस्रायल आहोत आणि तुम्ही केलं तर तुम्हाला भोगावं लागेल. अधिक तुमच्या लेकरा बाळांना पण त्याचा परिणाम भोगावा लागणार आहे. लोक मग असे म्हणतील, ते तर प्रार्थनेला जात होते, जात होते आणि येत होते, फरक करत होते, फरक आहे. मग त्यांनी असं का केलं, फरक आहे. असं कशामुळे झालं, त्याचंही कारण वेगळं आहे. कारण देव तो चुकीच्या गोष्टी करायला सांगत नाही. आमेन. देव तो चुकीचा नाही, चुकीचा मनुष्य आहे. देवाला चुकीच्या गोष्टी आवडत नाही आणि त्या जर आम्ही करत आहोत तर साहजिकच आहे देवाचा मार आम्हाला खावा लागेल आणि त्याचे परिणाम देखील आम्हाला भोगावे लागतील. पुढे जाऊया. डॅनियलचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि वीस वचन आपण वाचूया. डॅनियलचं पुस्तक पहिला अध्याय विसावं वचन.
ज्ञानाच्या व विवेकाच्या बाबतीत राजा त्यास जे काही विचारी त्यात ते त्याच्या अवघ्या राज्यात असलेल्या सर्व ज्योतिषांपेक्षा व.